सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, इन्स्टावरून, यूट्यूबवरून, फेसबुकवरून बऱ्याचशाच ताईंनी बघा कुंचन सेवा ऑर्डर केलेली आहे. तर कुंचन सेवेचा व्हिडिओ प्रत्येक वेळेस मी बनवत असते. माझ्या चॅनलवरती भरपूर असे धनलक्ष्मी कुंचन सेवेचे व्हिडिओ आहेत. आर्थिक प्रगती, नोकरी, व्यवसाय, उद्योगामध्ये यश, अडकलेले पैसे परत, चांगल्या आरोग्यासाठी आणि आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहण्यासाठी ही सेवा आहे. तर ही सेवा ज्यांनी केली त्यांचे बिझनेस खूप चांगले चालू आहेत. व्यवसाय, नोकरीमध्ये सुद्धा बरकत, प्रमोशनसुद्धा झालेले आहेत. तुम्ही इन्स्टाला बघा, swamimurtiart माझं पेज आहे, त्याच्यावरती अनुभव आहेत. ह्या चॅनलवर सुद्धा माझ्या तुम्हाला अनुभवसुद्धा बघायला मिळतील. त्याचबरोबर कोणीही कॉल करू नका, तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला पूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ आमची टीम शेअर करेल. आणि हो, बऱ्याच त्यांना सेवा घ्यायची असते, मी शॉपमध्ये नसते, कारण या सगळ्या पूजा साहित्य जे आहे ते घेण्यासाठी बाहेरच्या राज्यामध्ये जावं लागतं. चेन्नई असेल, आंध्रा असेल, कारण कसं आहे, हे सगळं काही आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या सिटीपुरतं मर्यादित नाही आहे. त्यामुळे तुम्ही हा सुद्धा विचार करा, हे प्रोडक्ट जर तुमच्यापर्यंत मी नाही पोचवले किंवा तुम्हाला नाही मिळाले तर तुम्हाला ते कुठे मिळणार? त्यामुळे प्रत्येकाने समजून घ्या, मी शॉपला जरी नसेल तरी पूजा साहित्य घ्या आणि सेवा करा, सेवा महत्त्वाची. त्याचबरोबर बघा, सगळे कुंचन असतील, सगळे ब्रेसलेट्स असतील, स्टोन्स असतील, सगळ्याची विधिवत पूजा करून ॲक्टिवेट करून तुमच्यासाठी मी ठेवलेले असतात. त्यामुळे काळजी करू नका. आणि हो, मेसेज करा, कॉल करू नका, कारण कॉल रिसीव्ह करणं खरंच शक्य नाही आहे. मेसेज करून सेवेची माहिती घ्या आणि तुम्हीसुद्धा छानशी सेवा करा. आणि आपल्याकडे बघा, भरपूर ताई म्हणतात तुम्ही पत्रिका बघता का, तुम्ही हे बघता का, तुम्ही ते, असं काहीच आपण बघत नाही आहे. मी फक्त जी मी स्वतः सेवा करते, जसे की धनलक्ष्मी कुंचन सेवा, मी माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा करते, स्वामींचं नामस्मरण, स्वामींचा अभिषेक, ह्या सेवा मी तुम्हाला सांगते आणि तुम्ही सुद्धा त्या सेवा करा. आणि बिझनेससाठी काही लागणारे जे काही आपल्या नॅचरल स्टोन आहेत त्याचीसुद्धा तुम्हाला मी माहिती नेहमीच देत असते. तर चला, आजच्या सुंदरशा व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणि हो, पुन्हा एकदा सांगते, शीतलताई असल्या तरच आम्ही पूजा साहित्य घेऊ असा हट्ट तुम्ही धरू नका ताईंनो, कारण हे सगळं जे पूजा साहित्य बघताय हे भरपूर राज्यातून आपल्यापर्यंत येत असतं, ते परचेस करण्यासाठी जावं लागतं. त्यामुळे प्रत्येकाने समजून घ्या आणि पूजा साहित्य घ्या आणि सेवा करा. आणि ज्या ज्या ताईंना धनलक्ष्मी कुंचन सेवेचा अनुभव आलेला आहे अशा ताईंना विनंती आहे, कमेंटच्या माध्यमातून तुमचा अनुभव तुम्ही नक्की सांगा. धन्यवाद आणि छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आज सुंदर असा माता लक्ष्मीला कनेरीचा हार मी घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर वाटते आईसाहेब, कनेरी आणि आबोलीचा गजरा. आईसाहेब, सर्वांवरती तुमची कृपा अशीच राहू द्या. आणि बघा, सेवा करताना माता लक्ष्मीचा धनाचा वर्षाव करणारा फोटो असणं खूप गरजेचं आहे, जो की आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही हा सुद्धा व्हॉट्सअपला मेसेज करून ऑर्डर करू शकता कुंचनसोबत. आता कुंचन सेवेची सामग्री समयसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे बरं का. ह्या समयमध्ये तांदूळ भरून मी माता लक्ष्मी ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर आपण कुंचन सेवेला सुरुवात करणार आहे. तर बघा, पहिल्यांदा आपण काय करूया, समयचं पूजन करूया. एखादं तर चांदीचं निरांजनसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे बरं का. 2-3 प्रकारचे आहेत, तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा पितळेमध्ये सुद्धा लावा. आपल्याला 1 तास 10 मिनटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा मिळतो, तो तुम्ही घेऊ शकता. दीपक ज्योती नमस्तुते सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. बघा, 1 तास 10 मिनटं चालणारा महालक्ष्मी प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा अवेलेबल आहे. किंवा कुंचन सेवेमध्ये तुम्हाला तुपाचे दिवे मातीच्या पंतीचे मिळतात, कारण सेवा करताना 2.5 ते 3 तास दिवा चाललेला चांगला असतो आणि शुभ मानलं जातं. तर बघा, मी सेवेसाठी बघा आज मोगऱ्याचा धूपकोन लावते. हा धूपकोनची बाटलीसुद्धा आपल्याला अवेलेबल आहे बरं का. तर आज मी सेवेसाठी मोगऱ्याचा धूपकोन लावणार आहे. तर बघा, हा मोगऱ्याचा आपल्याकडे धूपकोन बरणीमधला अवेलेबल आहे, तुम्ही हा सुद्धा घेऊ शकता. आणि सुंदर अशी धूपदाणीसुद्धा पितळेमध्ये अवेलेबल आहे, तुम्ही ही सुद्धा आपल्याकडे घेऊ शकता. सर्व मंगल मांगल्ये. आता आपण पहिल्यांदा हळदी कुंकू लावून घेऊया माता लक्ष्मीला. आणि तुम्ही सुद्धा छानशी सेवा करा आणि ह्या सेवेचे अनुभव तुम्हाला सुद्धा खूप चांगले येतील बरं का. तुमचा विश्वास बसणार नाही एवढे मोठे चांगले अनुभव ह्याचे आहेत बरं का. कारण अंधश्रद्धा नाही आहे बरं का, ही भक्ती आहे. आणि बरेच लोक नाही का माझ्या शॉपला येतात, ते वेगवेगळे प्रॉब्लेम्स घेऊन येतात, पण मी कोणते प्रॉब्लेम्स कोणाचे बघत नाही. आणि मी फक्त माता लक्ष्मी मी जी सेवा करते तीच सेवा तुम्हाला सांगते. आणि मी सांगण्यापेक्षा काय होतं माहिती आहे का, दिवसाला जास्त नाही पण एक 100 ते 200 ताई दादा शॉपला व्हिजिट करतात. एवढ्या सगळ्यांना सेवा सांगणं शक्य नसतं, म्हणून मी प्रत्येक गोष्टीवरती किंवा प्रत्येक प्रॉब्लेम्सवरती व्हिडिओ करत असते. तुम्ही नक्की माझ्या चॅनलचे व्हिडिओ बघा, शेअर करा. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर बघा, माता लक्ष्मीला आपण हळदी कुंकू लावून अलंकृत केलेलं आहे. तर बघा, आता कुंचन सेवेसाठी आपल्याला सामग्री पण घ्यायची आहे. त्याचबरोबर बघू शकता ही समय आहे बरं का निरांजन, ह्याच्यामधलं मी आतलं काढलेलं आहे. तुम्ही हे जोडीसुद्धा लावू शकता सेवेसाठी किंवा अगदी तांदूळ भरून ह्याच्यावरती माता लक्ष्मीची चांदीची, पितळेची, आपण चांदीची मूर्ती आहे. तर आता जी माझी चांदीची मूर्ती आहे ती कमी वेटची आहे बरं का, कारण बऱ्याच ताईंना भरीव हवी असते, पण माझ्याकडे जी आहे ती कमी वजनाची आहे आणि माझ्याकडे खूप वर्षापासून चांदीची मूर्ती आहे बरं का. आणि हे बघा, ही चांदीची मूर्तीसुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. अगदी पूजाविधी करून तुम्हाला मी देईन. तर ह्याला सुद्धा आपण अलंकृत करूया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आता बघा, ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, असं तांदूळ ठेवायचे, तांदळाने भरायचे आहे आणि तांदळाने भरून त्याच्यावरती आपल्याला लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे. हे बघा, आणि थोडेसे हळदी कुंकू त्याच्यावरती सुद्धा आपल्याला व्हायचे आहेत. तर तुम्हाला ही समय जर हवी असेल, तुम्ही अगदी तेलाची तुपाची पण लावू शकता किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये लक्ष्मीची मूर्तीसुद्धा ठेवू शकता. तर अशा प्रकारे बघा इथं लक्ष्मीची मूर्ती मी ठेवलेली आहे. आणि सगळ्या ताईंनी समजून घ्या, मी शॉपला नसते कारण माझं व्हिडिओ शूटिंग वगैरे चाललेलं असतं आणि प्रत्येकच वेळेस मी तुम्हाला भेटेल असं नसतं, कारण माझी काही कामं असतात ताईंनो. पण प्रत्येकाने पूजा साहित्य घ्या, नाराज होऊ नका, शीतलताईला समजून घ्याल अशी मी आशा व्यक्त करते. आणि हो, हे सगळं साहित्य तुम्ही अगदी घरबसल्या ऑर्डर करू शकता. पावसा पाण्याचे दिवस आहेत त्यामुळे तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. फक्त कसं आहे, मेसेजला खूपच मेसेज आहेत बरं का, त्यामुळे रिप्लाय लेट मिळेल पण सर्वांना रिप्लाय मिळेल. तर आपण बघा, मी सुगंधी गजरा आणलेला आहे कारण मला फुलं खूप आवडतात बरं का. आणि हा गजरा एका ताईने आणला होता शॉपमध्ये, माझी त्यांची भेट नाही झाली, पण परवा दिवशी सकाळ सकाळी त्या गजरा घेऊन आलत्या आणि त्यांचा गजरा आज मी आईसाहेबांना घातला आहे. बऱ्याच त्या शॉपला फुलं वगैरे घेऊन येतात, तर आईसाहेब ताईंची सेवासुद्धा स्वीकार करा, कारण बऱ्याचशाच ताई प्रेमाने मला आणि माझ्या म्हणण्यापेक्षा देवी देवतांनासुद्धा घेऊन येतात फुलं, हार, खास करून गुलाबाची फुलं, चाफ्याची. आता बघा आबोलीचा गजरा आईसाहेबांनी मी घातला आहे, तो सुद्धा एका ताईनीच आणला आहे बरं का. आणि मला आबोलीचा आणि मोगऱ्याचा गजरा खूप आवडतो. बऱ्याच ताई भेटायला मला येताना खास करून गजरा घेऊन येतात. आणि बघा, ही सेवा झाल्यानंतर देवीची ओटी भरा, म्हणजे मी म्हणणार नाही प्रत्येक शुक्रवार मंगळवार पौर्णिमा भरा, पण तुम्ही एक 2-3 महिन्यातनं ओटी भरा आणि ती साडी एखाद्या सुवासिनीला सुद्धा तुम्ही घालायला देऊ शकता. तर एका ताईने मला साडी पाठवलेली आहे, त्या साडीसुद्धा तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. तर आता आपण धूप लावला, दिवा लावला, तर चला आता धनलक्ष्मी कुंचनची सामग्री. तर ह्याच्यामध्ये बघा सगळे चांदीचे रत्नसुद्धा आहेत, तुम्हाला एक एक दाखवते. सर्वप्रथम आपण कुंचनला अलंकृत करूया. सर्व मंगल मांगल्ये. आणि तुम्हाला माहिती आहे का, तुमची विष्णूंची सेवासुद्धा होते बरं का. ह्याच्यावरती विष्णूंची सुंदर अशी प्रतिमा आहे. आणि ज्या ज्या ताईंनी सेवा घेतली आपल्या स्वामीमूर्ती आर्टमधनं, बऱ्याच ताईंनी ऑनलाईन मागवली, कुरिअरच्या माध्यमातून त्यांना मिळाली, काही ताईंनी शॉपला येऊन घेऊन गेलेले आहेत. तर बघा सेवेचे अनुभव खूप छान आणि रिझल्ट खूप छान बऱ्याच ताईंना आलेले आहेत. त्यांनी कमेंट नक्की करायची आहे बरं का. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता इथं विष्णूंचं सुद्धा एक प्रतिमा आहे सुंदर. बघा विष्णूंची आपण प्रतिमा बनवून घेतली बघा. ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री विष्णवे नमः. आणि ज्यांना संतान प्राप्तीसाठी सेवा करायची आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत ही सेवा पूर्ण करायची आहे. तर बघा किती सुंदर कुंचन आहे. असा कुंचन तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही बरं का, कारण आपल्याकडलं कुंचनची क्वालिटी बघा. आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा ही सेवा माझ्या चॅनलवरती मी सर्वांना सांगितली, बऱ्याच ताईंनी केली आणि त्या सेवेची खूप छान अशी फलश्रुती आहे. तर हा असा कुंचन एवढ्या सुंदर क्वालिटीचा. आणि बघा स्वामी मूर्ती आर्टचा शिक्कासुद्धा आहे. हा आपला कुंचन आहे, ह्याला धनलक्ष्मी कुंचन असं म्हणतात. आणि ज्या ज्या ताईंना सेवा करायची आहे अगदी तुम्हाला घरपोच ही सेवा मिळणार आहे. तर सुंदर अशी बघा हे कुंचनला आपण आता अलंकृत केलेलं आहे.
आता कुंचन सेवेची तुम्हाला मी थोडक्यात सामग्री दाखवते. तर बघा कुंचन सेवेसाठी बघा हे चांदीचं श्रीफळ आहे. आता चांदी का असावी? चांदीमुळे बघा राहू बलवान होतो. ज्यांना राहूची शनीची पीडा आहे राहू बलवान होतो आणि लक्ष्मीला सुद्धा चांदी प्रिय आहे. आणि आपल्या घरामध्ये चांदीमुळे बघा हवा शुद्ध राहते आणि चांदी जी आहे ती हवा ऑक्साईड करायचं काम करते. आता हे कमळाचं फूल आहे माझ्याकडलं, जास्वंद आहे, पारिजातक आहे, त्यासोबत बघा हे उधळायचं सुंदर असं फूल आहे. हे बघा हळकुंड चांदीचं आहे, बघू शकता तुम्ही चांदीचं हळकुंड आहे. मी कमळगट्ट्याचे मणी घेतले, तुम्ही 2 घ्या, 5 घ्या किंवा 1 घ्या. त्यासोबत बघा पंचरत्न आहे ह्याच्यामध्ये. त्यासोबत बघा कवड्या गोमती चक्र, तुम्ही कवड्या 5 घ्या, 7 घ्या गोमती चक्र, तुम्ही ही अशी सेवा करू शकता. 5 कवड्या 5 गोमती चक्र तुम्हाला घ्यायचे आहेत. ही बघा ह्याच्यामध्ये एक लवंग आहे, अक्षद आहेत, पोवळा आणि मोती अशी ही सेवा आहे धनलक्ष्मी कुंचन. कुंचन सेवा करताना बघा पॅरेट स्टोन मी सेवेत का ठेवते तर ॲक्टिवेट होतो बरं का. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, लक्ष्मी आकर्षित करणार. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. हा स्टोनसुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये ठेवायचा आहे सेवेमध्ये. आता काय करायचं आहे, आता गुलाबाचं अत्तर जे मी घेतलं आहे, म्हणजे गुलाबाचं अत्तर आपल्याकडे मिळतं बरं का, हे गुलाबाचं अत्तर थोडंसं दिव्यामध्ये सोडायचं आहे. का सोडायचं? जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आकर्षित व्हावी आणि गुलाबाचा सुगंध अख्ख्या घरभर आपल्या दरवळावा. आणि बघा कधी कधी सेवा करताना देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो, देवी देवतांचं फूल पडतं, काही ना काही अनुभव बऱ्याच ताईंना येतो. तर बघा ह्याच्यामध्ये मी एक 2 ते 3 थेंब गुलाबाचं अत्तर सोडलेलं आहे, बघू शकता सुंदर. कारण गुलाब हे माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे गुलाबाचं अत्तर बघा लवकर आपल्याकडे स्टॉक आउट होतं. त्यामुळे बघा तुम्ही एक 2-3 बॉटल आधीच घेऊन ठेवत जा. एक एक ताई काय काय ताई तुम्हाला माहिती आहे का, पटणार नाही, एक एक डझन <laughs> गुलाबाचे अत्तर ऑर्डर करतात आपल्याकडे. त्यासोबत बघा आपल्याकडली ही जवादू पावडर आहे. ही जवादू पावडर जी आहे ती माता लक्ष्मीला प्रसन्न करते आणि सुगंधी वास येतो, त्यामुळे ही पण थोडीशी माता लक्ष्मीच्या चरणाशी तुम्ही रोज ठेवत जा. सर्व मंगल मांगल्ये, हे बघा जवादू पावडर ही डब्बीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे आणि ओरिजिनल आहे बरं का ही, तरी तुम्हाला कुठेच मिळणार नाही, फक्त आपल्याकडेच मिळेल. आणि कुंचन सेवेसाठी सुद्धा थोडीशी टाकायची आहे. सर्व मंगल मांगल्ये माता लक्ष्मीला सुद्धा थोडीशी व्हायची आहे, कारण जवादी पावडरच्या सुगंधाने माता लक्ष्मी प्रसन्न होते, त्याचा सुगंध असा खूप वेगळा आहे. त्यामुळे जवादू पावडर पाठीमागं स्टॉकआउट होती, मग सध्या आहे तर लवकर तुम्ही ऑर्डर करा. कुंचन सेवेसाठी बघा शंखचक्र असणं खूप महत्त्वाचं आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. कारण भगवान विष्णूंचं हे चिन्ह आहे बरं का, आणि ह्याला खूप विशेष असं महत्त्व आहे, त्यामुळे ह्याला पण अलंकृत करायचं आहे तुम्हाला. आता कुंचन सेवेसाठी बघा मी आता एक डिश घेते कुंचन सेवेसाठी. आपल्याला पानवेल डिशसुद्धा अवेलेबल आहे. आता बघा, आपल्याला डिश ठेवायची आहे कुंचन सेवेसाठी. शक्यतो तुम्ही पानवेल डिशच ठेवा आणि छोटी पण ठेवू शकता, पण तुम्हाला जर बांगड्या वगैरे ठेवायच्या तर कसं आहे, बांगड्या अलंकृत करून बऱ्याचशाच ताई ठेवतात बरं का, कारण बांगड्या अलंकृत केलेल्या चांगल्या असतात. तर बघा, ह्या डिशला पण तुम्हाला अलंकृत करायचं आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 आणि हो, जेव्हा आपण सेवा करतो ना तेव्हा आपल्या हातामध्ये पण एक दोन दोन बांगड्या असणं खूप गरजेचं आहे. हिरव्या, लाल, तुमच्या ज्या असतील त्या, आणि कपाळाला टिकली, कारण कोणत्याही देवी देवता सेवा आपल्या अलंकाराशिवाय किंवा टिकली बांगडीशिवाय, कारण सौभाग्याशिवाय स्वीकार करत नाही. मुली असो किंवा ही सेवा अगदी नाही का अनमॅरिड मुली कुमारिकासुद्धा करू शकतात बरं का. असं काही नाही आहे की मॅरिड लेडीजनेच ही सेवा करावी, कारण सगळ्या वयोगटातल्या पोरी ही सेवा करू शकतात. तर आता बघा, ह्या सेवेसाठी आता आपण इथं अलंकृत केलेलंच आहे. आता आपण काय करणार आहे, कुंचन ह्याच्यावरती ठेवणार आहे. डायरेक्ट तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही सहस्त्र कमळदलसुद्धा काढू शकता. म्हणजे जशी कसं असतं माहिती आहे का, जसं तुम्हाला आवडते सेवा करायला किंवा तुम्हाला जसं आवडते, म्हणजे कसं असतं काही काही ना अलंकारित किंवा डेकोरेशन किंवा खूप छान अशी प्रभावी सेवा किंवा आवडतं, म्हणजे आवड महत्त्वाची आहे बरं का. देव कोणताच म्हणत नाही की माझी सेवा अशी करा, पण एक आवड महत्त्वाची असते. बऱ्याच ते खूप चांगल्या प्रकारे सेवा किंवा खूप चांगल्या प्रकारे सजवतात. तुम्ही तरी रिव्ह्यू बघत असाल माझ्या चॅनलवरती. आणि गुलाबाचं फूल एखादं तरी सेवेसाठी नक्की असावं. जर नसेल तर बघा कुंकवामध्ये तुम्ही काय करा, तसंच माता लक्ष्मीचं स्तोत्रसुद्धा तुम्ही आरती फक्त म्हणायची नाही आहे, कारण आरती म्हणल्याने काय होतं, माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते. त्यामुळे आरती फक्त आपण दिवाळीत करतो, कारण हे मला माझ्या गुरुजींनी सांगितले कोल्हापूर महालक्ष्मी मंदिरामधल्या माधव गुरुजींनी. तर बघा, आरती फक्त म्हणायची नाही आहे, बाकी तुम्ही सगळी सेवा करू शकता. स्तोत्र आहे, अष्टक आहे, तुम्ही हे सुद्धा माता लक्ष्मीला म्हणत म्हणत मंत्रपुष्पांजलीसुद्धा ह्याची तुम्ही करू शकता. तर सेवेसाठी बघा मी कमळाचे फुलं आणलेले आहेत बरं का, माता लक्ष्मी सेवेसाठी खास कमळ, कारण कसं आहे कमळामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर खास कमळाचं फूलसुद्धा सेवेसाठी मी आणलेलं आहे, शेवटी मी ठेवणार आहे. त्याचबरोबर बघा गजांत लक्ष्मी सेवेसाठी बघा गजांत लक्ष्मी नक्की तुम्ही ठेवा, कारण गजांत लक्ष्मी ही समुद्र मंथनातून आलेले एक रत्न आहे बरं का. आणि खूप चांगले रिझल्ट आपल्या आयुष्यामध्ये गजांत लक्ष्मीमुळे तुम्हाला सुद्धा काही बघायला मिळतात. कारण कसं असतं माहिती आहे का, वर सोंडेचे गजांत लक्ष्मी जे असतात ते धनाचा वर्षाव करतात, माता लक्ष्मीचं आगमन करतात आपल्या घरामध्ये. आणि ते तुम्ही दरवाजामध्ये सुद्धा अगदी बघा, नवीन तुम्ही घर घेतलं तर दरवाजासुद्धा तुम्ही काढू शकता किंवा तुमच्या सोय असेल तर दरवाजामध्ये सुद्धा तुम्ही असे गजांत लक्ष्मी तुमच्या दरवाजामध्ये ठेवू शकता आणि खूप शुभ मानलं जातं, कारण आर्थिक आपली जी आवक आहे ते वाढते आणि आपल्याला सुद्धा माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद मिळतो. त्यामुळे तुम्ही बघा तुमच्या मेन एंट्रन्सला किंवा तुम्ही तुमच्या घरात सुद्धा गजांत लक्ष्मी ठेवू शकता. तर हे मार्बलमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि हे माझ्या देवघरातल्या गजांत लक्ष्मी आहेत बरं का मार्बलमध्ये. तुम्ही आपल्याकडे जे आहेत त्या तुम्ही घेऊ शकता. तर आता आपण सेवेला सुरुवात करूया. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. 7 कवड्या 7 गोमती चक्र तुम्हाला घ्यायचे आहेत किंवा 5 घेतले तरी चालतील. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ह्या मंत्राचं पठण करत करत तुम्हाला सेवा करायची आहे. बघा चांदीचं हळकुंड. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तांदूळ रत्न, तांदूळ रत्न ही अशी सेवा तुम्हाला पूर्ण करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 तर बघा आपली सेवा पूर्ण झाली. तुम्ही डबीमधले छोटे किंवा मोठे पंचरत्नसुद्धा ठेवू शकता. तर बघा हे मोठे आहेत पण याच्यामध्ये छोटेसुद्धा पंचरत्नाचे डबे तुम्हाला मिळेल. असा मंत्र म्हणत म्हणत ही सेवा तुम्हाला पूर्ण करायची आहे. त्याच्यानंतर बघा अक्षदा मोती, आता मी बघा 11-11 अक्षदा घेते, 11 मोती घेते. त्यासोबत बघा पोवळे 2 घेतलेले आहेत सेवेसाठी, एक 5 पोवळे घेतले बरं का मी. तुम्ही एखादा जरी घेतला तरी इनफ होतो. जशी तुमची जसं तुम्ही घेऊ शकता साहित्य, सगळंच घ्यावं असं पण काही नाही आहे, जे तुम्हाला शक्य होईल ते घ्या. पण सेवा ही विधिवत केल्याने चांगले अनुभव हे नक्की येतात बरं का. तर अशी कुंचन सेवा आहे. तर बघा ज्या बांगड्या आहेत त्या अलंकारित करण्यासाठी तुम्हाला अशा ताटामध्ये ठेवायच्या आहेत. हे बघा तुम्ही लक्ष्मीचा शिक्का ठेवू शकता किंवा चांदीची मूर्तीसुद्धा ठेवू शकता बरं का कुंचन सेवा झाल्यानंतर. तर ज्या बांगड्या आहेत त्या अलंकारित करण्यासाठी ताटामध्येच ठेवा बरं का. काही काही ताई अगदी ह्याच्यामध्ये टाकते. तर असं करू नका, कारण अक्षताच्या प्रेशरनं त्या बांगड्या फुटण्याची शक्यता असते. आणि सगळ्यात शेवटी बघा तुम्ही आता शिक्का पण ठेवला, गुलाबाचं फूल किंवा तुम्ही असं कमळाचं फूल ठेवू शकता हे सेवेसाठी. बघा सुंदर असं. आणि सगळ्यात शेवटी बघा तुम्ही गजरा पण माता लक्ष्मीला वाहू शकता. गजरा माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे सुगंधी गजरा किंवा तुम्ही अष्टक म्हणत म्हणत एक एक तुम्ही मोगऱ्याचं फूल, गुलाबाच्या पाकळ्याचं सुद्धा मंत्रपुष्पांजली करू शकता. तर अशा प्रकारे बघा आपली कुंचन सेवा झालेली आहे. आणि कुंचन सेवा करताना जे तुम्ही आपल्याकडं पूजा साहित्य घेताय किंवा व्यवसायासाठी ॲक्टिवेट तुम्ही करता, जे की झिबो कॉईन, रोज क्वार्ट्स, त्याचबरोबर पॅरेट. आता बघा पूजा सेवा झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण हळदी कुंकू लावूया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. जवादू पावडर पण थोडीशी करूया, कारण ह्याच्या सुगंधाने माता लक्ष्मी प्रसन्न होते. आणि ही जवादू पावडरची डब्बी आपल्याकडे अवेलेबल आहे, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघा सेवेच्या अगोदर बघा शंखचक्र दिवे लावायचे होते, मी थोडीशी विसरले, पण तुम्ही सेवेसाठी लावा बरं का, कारण शंखचक्र दिवे हे माता लक्ष्मीला प्रिय आहेत आणि शंखचक्र दिव्याने सुद्धा आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी येते. तुम्ही अगदी दरवाजामध्ये सुद्धा असे शंखचक्र दिवे दोन्ही साईडला दोन लावू शकता. तर बघा कुंचन सेवेसाठी बघा लक्ष्मीची मूर्ती किंवा शिक्का सुद्धा तुम्ही इथं असा ठेवू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आता बघा तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी रोज क्वार्ट्स वगैरे घेता, हे सुद्धा कुंचन सेवेमध्ये सिद्ध करायचे आहेत बरं का, कारण एवढी छान आपण सेवा मांडतो, एक वेळ देतो त्या सेवेला, तर सगळ्या गोष्टी कशा सिद्ध झाल्या पाहिजे, सकारात्मक झाल्या पाहिजे. तर बघा हा रोज क्वार्ट्स जो आहे तो आपले कस्टमरचे नातेसंबंध म्हणजे प्रेम, नवरा बायकोंचं प्रेमसुद्धा चांगल्या प्रकारे टिकवून ठेवतो. हा रोज क्वार्ट्स तुम्ही तुमच्या हॉलमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवू शकता. जसं की खूप सगळे पैसे, त्याचा पण व्हिडिओची लिंक मी खाली देते डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही प्रत्येक डिस्क्रिप्शन बघत जा, सगळ्या सेवा तुम्हाला समजतील. आणि बघा ह्याच्यावर सुद्धा माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत ह्याला ॲक्टिवेट करून तुम्हाला तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा घरामध्ये ठेवायचं आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ह्या मंत्राचं पठण करत करत ह्याला सिद्ध करायचं आहे. मंगळवार शुक्रवार बरं का तुम्ही सिद्ध करू शकता. फक्त आठवड्यातून दोनदा जर सिद्ध केलं आणि चार्जिंग प्लेटवरती हे रात्रभर चार्जिंग करण्यासाठी ठेवायचे आहेत. आता बघा ग्रीन झेड, हा झिबो कॉईन जो आहे ग्रीन झेड, त्याचं ब्रासलेट पण मिळेल आणि स्टोनसुद्धा अवेलेबल आहे. तर हा कशा प्रकारे काम करतो ताई?
तर हा जो आहे तो तुमचा व्यवसाय बिझनेस जो आहे तो सगळ्या परिस्थितीमध्ये वेळ कशी येऊ दे पण सक्सेसफुल करतो बरं का. तर बघा असा ॲक्टिवेट करायचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते किंवा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तुम्ही हा सुद्धा मंत्राचं पठण करू शकता. तर हा बघा अशा प्रकारे तुम्ही ह्याचीसुद्धा सेवा विधिवत करून तुम्ही ह्याचीसुद्धा पूजा कुंचन सेवेमध्ये करायची आहे. कारण बघा कसं असतं माहिती आहे का, आपण एवढी छान सेवा मांडतोय, पॉझिटिव्हिटी तर प्रत्येकाला हवी असते. 2 गुलाबाची फुलं आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवू शकता. हे बघा ह्याला सुद्धा आपल्याला जो काय आहे तो आता बघा एक दादा होते ॲडव्होकेट, त्यांनी तुम्ही बघितलं त्यांची किती प्रगती झाली. त्यांनी माझ्याकडनं हे झिबो कॉईन आपल्याकडं पॅरेट स्टोन नेले आणि खिशामध्ये ॲक्टिवेट करून ठेवले. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत ह्याला ॲक्टिवेट करायचा. आणि हे सुद्धा कुंचन सेवेमध्येच पूजा करायची बरं का, शुक्रवारी मंगळवारी. कारण बघा दोन्ही कामं होतात तुमची. जसं की बघा एक कुंचन सेवासुद्धा खूप छान अशी प्रभावी होते आणि त्यासोबत बघा हे स्टोनसुद्धा तुम्ही ॲक्टिवेट करू शकता. तर अशा प्रकारे बघा हे स्टोन ॲक्टिवेट केलेले आहेत. तर आता कुंचन सेवा जर आपण केलीच आहे, आता बऱ्याच काही विचारतील. आणि कुंचन सेवेमध्ये बघा कुबेर मूर्तीसुद्धा तुम्ही ठेवू शकता उत्तर दिशेला तोंड करून. हे बघा कुबेर भगवानची मूर्ती उत्तर दिशेला तोंड करून तुम्ही ठेवू शकता पूजेमध्ये. आणि नंतर तुम्ही तुमच्या कपाटामध्ये किंवा तुमच्या काउंटरला वगैरे उत्तर दिशेला तोंड करून लक्ष्मीच्या समोर कुबेर भगवानची मूर्ती पितळेमध्ये किंवा पंचधातूमध्ये किंवा मार्बलमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर बघा अशा प्रकारे ही पूजा झाली आपली पूर्ण. आणि ही पूजा कशी वाटली कमेंट करून सांगा बरं का. मी जो धूप लावलेला आहे तो आपल्याकडला मोगऱ्याचा धूप आहे, गुलाबाचा पण मी लावते बरं का. आणि सगळ्यात शेवटी बघा माता लक्ष्मीला असं अलंकृत करून घ्यायचं आहे तुम्हाला. माता लक्ष्मी सर्वांच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करा, सुख शांती समृद्धी नांदू दे. आणि तुमची जी इच्छा आहे ती कुंचन सेवा करताना पण बोलायची आहे आणि कुंचन सेवा झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे. तर बघा ही कामधेनू गाय जी मी सेवेत ठेवली आहे, कामधेनू गाय आपल्या घरामध्ये असणं शुभ मानलं जातं वास्तुशास्त्रानुसार, कारण कामधेनू गायीमध्ये 33 कोटी देवांचा वास असतो, त्यामुळे गाईला पवित्र मानलं जातं आणि गाईची सेवा तुमच्या घरात होणं म्हणजे खूप भाग्याची गोष्ट आहे. तुम्ही अगदी तुमच्या लिव्हिंग रूममध्ये ठेवा, तुमच्या देवपूजेमध्ये ठेवा, मंदिरात ठेवा, पण गाय वासरू आणि गजांत लक्ष्मी हे आपल्या घरामध्ये असणं खूप शुभ मानलं जातं. तर बघा हे गजांत लक्ष्मी जे बघता ह्याच्यामध्ये 3 साईज आहेत एकूण बरं का. हा सगळ्यात मोठा आहे, ह्याच्यामध्ये मीडियम आहे, छोटा पण तुम्हाला मिळेल. आता बघा पॅरेटचा स्टोन राहिला, हा पॅरेट स्टोन आहे, हा सुद्धा बघा लक्ष्मी आकर्षित करतो. हा ह्याला सुद्धा तुम्हाला ॲक्टिवेट करून ठेवायचा आहे पैशाच्या नाण्यावरती. तर तो व्हिडिओ कसा येत आहे तुम्ही आता विचार कराल की ताई हे तुम्ही सगळ्या सेवा सांगितल्या पण तो व्हिडिओ तुम्ही पाठवला नाही, तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शन चेक करा. आणि हो, सर्वांना सांगितल्याप्रमाणे पूजा साहित्य घ्यायचं आहे, प्रत्येकाने व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल कोणी करू नका, लोकेशन वगैरे शेअर केलं जाईल. आणि तुम्हाला जर पूजा साहित्य घ्यायचंच असेल तर तुम्ही आमच्या शॉपला जाऊन पूजा साहित्य घेऊ शकता. मी प्रत्येक वेळी असेल असं काही नाही, पण सगळं पूजा साहित्य अगदी सकारात्मकतेने ॲक्टिवेट केलेलं असतं. कारण हे सगळे जे पूजा साहित्य बघता हे विविध राज्यातून येतं, त्यामुळे तिथं जाऊन व्हिजिट करून या सगळ्या गोष्टी मला घेऊन याव्या लागतात. त्यामुळे तुम्ही समजून घ्याल अशी मी आशा व्यक्त करते आणि तुम्ही घेऊ शकता. पण तुम्हाला जर शॉपला येणं शक्य नाही, तर मुंबई वगैरे बाहेरच्या राज्यात किंवा बाहेरच्या शहरात राहताय तर कुरिअरच्या माध्यमातून तुम्हाला अगदी घरपोच मिळेल. कुरिअरला वेळ लागतो बरं का ताईंनो, थोडंसं समजून घ्या, कारण कामाचा लोड आहे जास्त आणि कुरिअर पोस्टाने कधी कधी जातं तेव्हा 10 दिवस वेळ लागतो. त्यामुळे कुरिअर प्रत्येकाला मिळेल आणि प्रत्येकाने काळजी करू नये. आणि खूप छान असं बघा हा पॅराट स्टोन आहे जो लक्ष्मी आकर्षित करतो. हा सुद्धा तुम्हाला बघा तुमच्या खूप सगळ्या पैशाच्या नाण्यावरती ठेवायचा आहे. आणि तुम्हाला कळलंच असेल की शुक्रवारी मंगळवारी कसं आहे, ह्या सुद्धा गोष्टी तुमच्या पूजेमध्ये तुम्ही सिद्ध करा. आणि हो, कुंचन सेवेचा ज्या ताई अनुभव सांगतील त्यांनासुद्धा आमच्याकडून एक गिफ्ट आहे बरं का. जसं की बघा रुही कलेक्शनच्या ताईंना आम्ही गिफ्ट पाठवले, तर ताईंनीसुद्धा त्यांच्या सेवेचा अनुभव आणि ताईंनी आपल्याकडे स्वामींची मूर्ती सिंहासन घेतलेलं आहे. आणि हो, हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तुम्ही सुद्धा छान सेवा करा. आपलं swamimurtiart.com ही ई-कॉमर्स वेबसाईट आहे. स्वामी मूर्ती आर्ट आपलं इन्स्टाला पेज आहे, तुम्ही त्याला नक्की फॉलो करा. आणि आजची पूजा कशी वाटली मला सर्वांनी कमेंट करून नक्की सांगा. सर्वांना धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.